महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
खासदार श्रीरंग बारणे यांनी उरण येथील पंचायत समितीत येथे आढावा बैठक घेतली. यावेळी सिडको, सार्वजनिक बांधकाम विभाग, JNPT, तहसीलदार, वैद्यकीय विभाग, पोलीस प्रशासन उपस्थित होते. यावेळी तालुक्यातील पावसाळ्यापूर्वीचे कामे वेगाने पूर्ण करण्यात यावी, समुद्राचे पाणी येते या ठिकाणी भराव करणे, झाडांची छाटणी, खराब झालेले विद्युत पोल दुरुस्त करणे, पावसाळ्यात विद्युत पुरवठा खंडित होणार नाही याची काळजी घेणे, सर्पदंश व इतर प्राण्यांनी चावल्यावर त्यांचे लस उपलब्ध ठेवणे, डास होऊ नये म्हणून धुरीकरण करावे, सरकारी योजना राबवणे आदी सूचना देण्यात आल्या. यावेळी उरणचे तहसीलदार उद्धव कदम, गटविकास अधिकारी समीर वाठारकर, उरण नगर परिषद मुख्याधिकारी समीर जाधव, उरण वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ, शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल भगत, तालुका प्रमुख दीपक ठाकूर, विधानसभा संघटक मनोज घरत, महेंद्र पाटील, उरण विधानसभा जिल्हा संघटिका मेघाताई दमडे, शहर प्रमुख सुलेमान शेख आदी उपस्थित होते. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेब यांच्या नावाची अधिसूचना ताबडतोब काढण्यात यावी, तसेच नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळात विस्थापित प्रकल्पग्रस्त व स्थानिकांना प्रशिक्षण व रोजगार देण्यात यावेत. या मागण्या 23 जून 2025 पर्यंत मान्य न झाल्यास दिनांक 24 जून 2025 रोजी जासई येथे लोकनेते दिबा पाटील यांच्या पुतळ्यासमोर आमरण उपोषणाचे पत्र कॉम्रेड भूषण पाटील यांनी प्रशासनाला दिले आहे. नागाव येथे मच्छीमारांच्या समस्या सोडवण्यासाठी कोणतीही मच्छीमार सोसायटी या विभागात नव्हती. ही बाब लक्षात घेऊन मच्छीमारांच्या समस्या सोडवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते वैभव कडू यांनी पुढाकार घेऊन आई मांगीनदेवी पारंपरिक मत्स्य व्यवसाय सोसायटीची स्थापना केली आहे. येथील मच्छीमारांचे प्रश्न सोडवणार असल्याचे चेअरमन वैभव कडू यांनी सांगितले आहे. यावेळी वैभव कडू यांचे मच्छीमारांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तसेच राष्ट्रवादी राज्य उपाध्यक्ष भावनाताई घाणेकर व समाजसेवक ओमकार कडू यांनी वैभव कडू यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नामांकित बिसलेरी कंपनीत अधिकृत एजन्सी पूर्वी एंटरप्राइजेस या दुकानाचे पंचवटी कॉलनी मुळेखंड फाटा येथे उद्घाटन झाले. सदर उद्घाटन उरण आमदार महेश बालदी यांच्या हस्ते झाले. पूर्वी एंटरप्राइजेसचे राहुल कोशे या तरुण उद्योजकाचे मनोबल व शुभेच्छा देण्यासाठी आमदार महेश बालदी, मनसेचे राज्य प्रवक्ता Gajanan Kale, Bisleri senior sale manager Akash Thakare, ज्येष्ठ पत्रकार संजय गायकवाड, कोकण विभागीय लोहार समाज कार्याध्यक्ष राजेश सोमवंशी, भाजपाचे Ravi Bhoir, Panvel cooperative urban bank संचालक पांडुरंग भागिवंत, कौशिक शहा, सायली म्हात्रे, निलेश पाटील, प्रियंका पाटील, दत्तारामजी भालेकर, वीरेंद्र जाधव, प्रदीप सामंत, प्रकाश कांबळे, यशवंत गायकर, गजानन मोरे, सूत्रसंचालक दर्शना माळी, प्रफुल्ल माळी, मराठी एकीकरण योगेश पाटील, सर्व मराठी शिलेदार तसेच मराठी YouTuber Nitin Pashte, subscriber family तसेच कोकण विभागीय लोहार समाज संघ, मराठी एकीकरण समिती, कोकण युवा सेवा संस्था, जिव्हाळा वृद्धाश्रम, सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट आदी मान्यवर उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचे पूर्वी एंटरप्राइजेसचे राहुल रमेश कोशे व त्यांची पत्नी पूर्वी कोशे यांनी आभार व्यक्त केले. श्रीरंग बारणे यांच्या अध्यक्षतेखाली उरण पंचायत समितीत येथे 2 जून 2025 रोजी बैठक झाली. यात घारापुरी ग्रामपंचायतीमध्ये ग्रामस्थ कटलरी दुकाने लावून उपजीविका चालवतात, परंतु महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड यांच्याकडून वारंवार दुकाने हटवण्यासाठी नोटीस देतात. त्यामुळे ग्रामस्थांना कायमस्वरूपी दुकाने मिळावी, तसेच प्रलंबित विकास कामांना भारतीय पुरातत्व विभाग मंजुरी देत नाही, तसेच गावच्या विकासासाठी निधी मंजूर करून द्यावी असे तीन मागण्या करण्यात आल्या. यावेळी खासदार श्रीरंग बारणे यांनी मागण्यांबाबत पाठपुरावा करणार असल्याची हमी दिली आहे. यावेळी उरणचे तहसीलदार उद्धव कदम साहेब, गट विकास अधिकारी वाठारकर, सर्व विभागाचे अधिकारी, सरपंच मीना भोईर, उपसरपंच बळीराम ठाकूर, सदस्य अरुणा घरत, हेमाली म्हात्रे, नीता ठाकूर आणि भारती पांचाळ आदी उपस्थित होते.